शहरामध्ये स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे त्याचाच एक भाग म्हणून आज मसा पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा स्वच्छता अभियान सर्व त्यांचे जे दास आहेत त्यामार्फतीने त्याच माध्यमातून सर्व प्रशासकीय अधिकारी इतर महत्त्वाचे संघटना तसेच हिंदू संघटनेचे अध्यक्ष हे सर्वजण ह्यामध्ये सामील झालेले आहेत आणि खरंच हे अशा वेगवेगळ्या ह्याच्यातून आपण सर्वांनी प्रेरणा घेतली पाहिजे आणि जसं स्वच्छतेतून आरोग्य आरोग्यातून धनसंबद्ध आहे ह्या गोष्टीचं मूलतत्व यातून निर्माण होतं आपण सर्वांनी सर्व मस्कावासियांनी यामधून निश्चित घेतला पाहिजे आणि प्रेरणा घेऊन हे काम असं जास्त चा चालण्यासाठी घेतो आमच्या मस्का पोलिसांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा आज दोन मार्च रोजी दुसरा तालुक्यामध्ये दुसरा शहर परिसरामध्ये डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी श्री वतीने स्वच्छता मोहीम जी आयोजित केलेली आहे त्या आयोजितचा एक भाग म्हणून आपण आम्ही या ठिकाणी सहभागी झालेलो आहोत आम्हाला या सहभागी करायची संधी मिळाली की आम्ही आमचं भाग्य समजतो आपला शहर आणि जे सार्वजनिक रस्ते वगैरे आहेत ती स्वच्छ दास यां दास मित्रांच्या सहयोगानेची स्वच्छता मोहीम सुरू झालेली आहे ही अतिशय अभिमानास्पद आणि अतिशय आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाची ही मोहीम आहे प्रतिष्ठानची अनेक कामं आपण पाहिलेली आहेत त्यांचं काम हे भूषणामुळेच काम असतं आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भात असतील किंवा पावसाळ्या प परिस्थितीत असतील किंवा रोगराईच्या साथी रोगाच्या संदर्भात असतील उत्स्फूर्त काम आणि उत्स्फूर्त सहभाग त्यांचा असतो या प्रतिष्ठानच्या वतीने आम्हाला या कार्यक्रमामध्ये सहभाग मिळाला त्याबद्दल प्रतिष्ठानचे आणि दास संयोजकाचे आम्ही आभार व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र डॉक्टर धर्म अधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने त्यांच्या जयंतीनिमित्त असा नव्हे तर महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशामध्ये स्वच्छता अभियान हा राबवला जातो कित्येक वर्ष मी स्वतः त्या अभियानमध्ये सामील असतो बघत असतो आणि त्यांनी फक्त स्वच्छता अभियान हा विषय नाही घेऊन सामाजिक क्षेत्रामध्ये रक्तदान असेल वृक्षरोपण असेल विविध क्षेत्रामध्ये त्या डॉक्टर धर्माधिकार प्रतिष्ठेच्या वतीने हा कार्यक्रम महाराष्ट्र आणि देशभर होत असतो आणि हा जन्मदिनी आज मसा शहरामध्ये आज संपूर्ण शहर स्वच्छतेच्या मोहिमेमध्ये सर्व सामाजिक राजकीय शासकीय अधिकारी कर्मचारी वर्ग आणि दास हे सर्व आज स्वच्छ बाबींमध्ये उपस्थित झालेले आहेत आणि काम करत आहेत सेवा करत आहेत आणि ह्या प्रतिसादच्या माध्यमातून एवढंच सांगू शकतो की धर्माधिकाऱ्यांनी यांनी दिलेली जी शिकवण आहे की ती शिकवण म्हणजे संसार उद्ध्वस्त झालेली ते संसार उभी करण्याचं काम महत्वाचं ज्या माझ्या पंचवीस तीस वर्षापूर्वी पाहत होतो गावचे गावं व्यसनवीन होती ते आज स्वच्छ झालेले आहेत व्यसनमुक्त झालेले आहेत म्हणून हे डॉक्टर धर्माधिकारी यांच्या माध्यम प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे कार्य चाललेले आहे त्या कार्याला मासा तालुका हिंदू संघटनेच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि हे कार्य पूर्वहित परत पूर्णपणे हो अशी मी व्यक्त करतो